त्यांचे प्रतिनिधी यांची बैठक संपन्न झाली याच्यामध्ये मागच्या पंधरा निवडणूक सगळा ना काही अनुभव आहे तो त्या ठिकाणी शेअर करण्यात आला याच्यामध्ये आमचा हा पराभव जो आहे पराभव झाल्यानंतर जनतेचा कौल स्वीकारण्याची मानसिकता आम्ही सगळ्यांनी मागची पंचवीस तीस वर्षामध्ये राजकीय जीवनामध्ये दाखवलेली आहे पण दुर्दैवाने यावेळेस जो निकाल आहे हा जनतेचा कौल नसून हा समोरच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी पडद्यामागच्या ज्या काही शक्तींनी जी काही यंत्रणा राबवली ईव्हीएम मशीनच्या संदर्भातले जे काही बदल घडवले त्याच्यातून झालेला हा पराभव आहे त्याच्यामुळे हा पराभव आम्हाला मान्य नाही आमचं याच्यामध्ये स्पष्ट मत आहे की ही जी काय मशिनरी आहे ही एकूणच हॅक करून प्रोग्राम देऊन केलेली आहे या संदर्भामध्ये आज आम्ही सुरुवात करतोय सातत्याने आम्ही तुमच्या समोर येऊ याच्यामध्ये आमचं म्हणणं क्लिअर आहे की पुणे शहर असेल पुणे जिल्हा असेल किंवा राज्यामधल्या या या प्री प्लॅन करून त्याच्यामध्ये प्रोग्राम देऊन केलेल्या आहेत याच्यामध्ये साधारणतः पंधरा ते पंचवीस टक्के मतं ही त्याच्यामध्ये सेट करण्यात आली होती ती सेट करण्यामध्ये ज्या दिवशी मी सुरुवातीला मी इच्छितो की तुम्हाला नेमके मला काय सांगायचं आणि जी रेकॉर्डिंग माझ्याकडे आलेली पुरंदर विधानसभा मतदारसंघाची त्याच्यात अनेक रेकॉर्डिंग पहिली पहिली रेकॉर्डिंग मी या ठिकाणी ऐकवणार आहे ईव्हीएम मशीन म्हणजे तीन मशीनचा एक सेट असतो <laughs> कंट्रोल युनिट ज्याच्यावर मत नोंदवलं जातं बॅलेट युनिट आणि बॅलेट युनिट आ, युनिट अर्थात यावर बटन आपण मत नोंदवण्यासाठी दाबतो आणि व्हीव्ही पॅट युनिट म्हणजे आपण दिलेल्या मताची चिठ्ठी या यंत्रातून बाहेर पडते ईव्हीएम मशीन मतदान केंद्रापर्यंत येईपर्यंत फक्त एकच वेळा इंटरनेटच्या संपर्कात येते ही वेळ असते निवडणूक चिन्ह लोड करण्याची यात देखील फक्त व्हीव्ही पॅड हे मशीन इंटरनेटला जोडण्यात येतं आणि निवडणूक आयोगाच्या सर्व्हरवरून संबंधित विधानसभा क्षेत्रात उभा असणाऱ्या डेटा चिन्ह स्वरूपात त्यात लोड करण्यात येतो ती ही एकच जागा जिथे शंका घेण्यास वाव आहे ती कशी तर हे सिंबॉल लोड करताना कोणता कोड वापरण्यात आला आहे हे उमेदवार म्हणून आम्हाला माहिती नसतं त्या कोडचा नेमका काय वापर होतो हे देखील आम्हाला सांगण्यात येत नाही असं देखील असू शकतं की तीन मतं विशिष्ट होतील आणि एक चौथं मत म्हणजे प्रत्येक तीन मताच्या नंतर एक चौथं मत एखाद्या विशिष्ट पक्षालाच मिळेल शिवाय या कोडला असं एक डिझाईन तयार करता येऊ शकतं की ज्या दिवशी विशिष्ट म्हणजे आमच्याकडं आम्हाला हे लक्षात आलं नाही की आमचं नाही का सिम्बॉल अपलोड करत असताना वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख का टाकण्यात आली ती मशीन फक्त सिंबॉलिक का नाही ठेवण्यात आली तर त्याच्या त्याचा अर्थ क्लिअर होता की एखाद्या विशेष दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ ते चार सकाळी म्हणजे आमचं ना का या राजकीय जीवनामध्ये जे काही अस्तित्व आहे हे मागच्या म्हणजे माझं सत्तावीस वर्षा रमेश दादा असेल किंवा अंकुश शांदा असेल यांना तर चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष आहे जस पूर्वी आमच्याकडं पेट्या होत्या त्यावेळेस आम्हाला सकाळी सहा वाजता मतदान केंद्रात जायला लागायचं ती पेटी उघडून आम्हाला ती उलटी करून दाखवायची की त्या पेटीमध्ये काही मतदान टाकलेलं नाहीये आणि मग आमच्यासमोर ती सील करून तिथं सुरू व्हायचं हो ती सिस्टीम आजही आहे मशीन पेटीच्या जागी मशीन आलेली आहे त्या मशीन मध्ये त्यांनी सुरुवातीला जो नॉकपोल दाखवला जातो ज्याच्यामध्ये झिरो आहे ती झिरो बरोबर आहे तो झिरो सकाळी दाखवतो होतो या मशीनला जो प्रोग्राम दिलेला आहे तो वीस अख्ख्या महाराष्ट्रासाठी माझा हडपसर विधानसभा मतदारसंघ यांचा पुणेमिट असा राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघाला प्रोग्राम क्लिअर कर दिला आहे ज्या दिवशी त्या त्या मतदान नका म्हणजे त्या मशीन मधलं मतदान होणार आहे त्या, त्या दिवशीचा त्याला एकोणीस तारखेचा पण प्रोग्राम दिलेला नाही वीसचा पण दिलेला नाही किंवा तेवीसचा मतमोजणीचा प्रोग्राम दिलेला नाही त्यांना फक्त प्रोग्राम चिन्ह अपलोड करताना वीस नोव्हेंबर दोन हजार दो चोवीसचा दिलाय सकाळी नऊ ते दुपारी चारचा प्रोग्राम सेट केलाय ज्या नका मतांची फेरफार होणार आहे ती सकाळी नऊच्या अगोदर होणार नाही ती दुपारी चारच्या नंतर होणार नाही तर त्याच्यामध्ये विषय विषय क्लिअर आहे की एका विशिष्ट दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी नऊ ते दुपारी चार पर्यंत वरील नका नका जे काय नका ते काय यंत्र जे आहे ती मशीन जे आहे किंवा प्रोग्राम आहे तो तेवढ्या विशिष्ट वेळेतच काम करेल इतर दिवशी तो नॉर्मल बिहेव करेल कारण सकाळी मतदानाला सुरुवात करताना मक्पल घेणे बंधनकारक असतं त्यात ईव्हीएम व्यवस्थित काम करत आहे हे दिसणं गरजेचं आहे म्हणून ही वेळ नंतर नऊ नंतरची सेट करण्यात येतात आलेली आहे आणि समजा नंतर विरोधकांनी आक्षेप घेतला तर इतर दिवशी सुद्धा ते नॉर्मल बिहेव्हि करतात आणि त्या तशी करण्याची सूचना तशी कमांड त्या व्ही व्ही पॅटला देण्यात आलेली आहे त्यामुळे मतदानाच्या दिवशी झालेला गोळ झालाच नाही हे सिद्ध करायला निवडणूक आयोग मोकळं अर्थात या सगळ्या परिस्थितीमध्ये बाकीचे जे पुरावे गोळा करायचे ते माझ्या सहित बाकीची सगळी मंडळी गोळा करतात अगदी मला तुम्हाला उदाहरण द्यायचं जर झालं तर माझ्या नका मतदारसंघातले मी आता उद्या व्हिव्हिपॅट माझ्याकडे पाच टक्के प्रमाणे पाचशे बत्तीस पैकी सत्तावीस व्हीव्हीपॅट मोजण्याकरता उद्या मी पैसे भरतोय निवडणूक आयोगाकडे त्या सत्तावीस वर्षी मोजले जातील माझी निवडणूक याचिका दाखल होती ज्याच्यामध्ये मी आज जे काही मुद्दे तुमच्यासमोर खुलासा करणार नाही ते सगळे मुद्दे येत आहेत की या सदर म्हणजे टेम्परिंग कसं झालं त्याचबरोबर नाही का टेंडर वोट कसं झालं या सगळ्या गोष्टी देणार आहेत त्याच्या पलीकडे माझ्याकडे जे काही पुरावे येत आहेत जे फक्त माझ्या मतदारसंघापुरतं मर्यादित नसून इतर सुद्धा ठिकाणी आहेत त्याच्यामध्ये काही रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत की कार्यकर्त्यां त्या संगा, में करता। कारे लावने दलता। मदे, त्या मतदारसंघात तो उमेदवार माहितीचा निवडून देण्याकरता कशा प्रकारे कार्यकर्त्यांना लावण्यात मधल्या अडीच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आता पवारसाहेबांची ओरिजिनल पार्टी होती त्या पार्टीतले आमदार किंवा त्याच्या अगोदर शिवसेना उद्धव साहेबांचा जो ओरिजिनल पक्ष आहे तो त्या पक्षाच्या धनुष्यवाणाचे त्याचे आमदार फोडण्याकरता या राज्यातल्या भाजपच्या एका वेगळ्या पडद्यामागच्या एका नेत्याला कामकाज दिलं होतं ज्याच्या नावाने ज्याने कुणालाही चॅलेंज द्यायचं त्याच नेत्याकडं या सगळ्या गोष्टीची या इलेक्शनची जबाबदारी दिली होती इस्रायली इस्रायलची नका टेक्नॉलॉजी घेऊन या संदर्भात पंधरा ते पंचवीस टक्के मतदानामध्ये फेरफार करण्यात आलेला आहे ते टॅम्परिंग करण्यात आलेलं आहे ते सेट करण्यात आलेलं आहे या संदर्भात पुरे मी मी तर कॉसोपोरेटन भागातून निवडून कायम माझ्याकडं त्या संदर्भातले नका का तर संबंध नक्की आहेत मी सुद्धा इस्रायली टेक्नॉलॉजी इस्रायलमध्येच काही जे आमची नका संबंधित मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून ही हॅकिंग या हे टॅम्परिंग आणि या संदर्भात झालेला सगळ्या गोष्टी मी मिळवण्याचा प्रयत्न करतो येणाऱ्या दिवसामध्ये एकशे ती सुद्धा माहिती हे तुम्हाला मी ग्रुपवर टाकतो याचा असा आहे की पुरंदर विधानसभेचं आहे एकशे अठरा नंबर बूथ आहे तिथं ते सांगतायत की मशीन स्लो चालू आहे ही मशीन हे केंद्र आपल्या शिवसेनेला अनुकूल आहे का ते जर अनुकूल असलं तर हे आपण फास्ट करू नाही तर स्लो ठेवू ज्याच्यातून नाही का या ठिकाणी मतदान हे त्या केंद्रावर स्लोच राहील याचा अर्थ क्लिअर होता की इकडं बाकीचे कार्यकर्ते जे, जे विरोधी पक्षाचे किंवा सत्ताधारी पक्षाचे हे <coughs> आपापल्या मतदान केंद्रावर मतदान कसे येतील मतदान कसं होईल सगळं पाहत होते आणि त्यांचीच एक वेगळी सिस्टीम पडद्याच्या मागे या सगळ्या मशीन ऑपरेट कशा करता येईल या सगळ्या पाहत होत्या याच्यावर अर्थ क्लिअर आहे त्याच्या पलीकडं राज्यातले सगळे पुरावे आता रोहितदादा सुद्धा या ठिकाणी काल प्रसिद्ध करत आहेत आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पाठी शरद चंद्री पवार पक्षाच्या ऑफिशियल पेजवरून सुद्धा येत आहेत या ठिकाणी समजा पाटणला गेला आणि नगर या ठिकाणी कराड उत्तर मध्ये गेला तर तिथला आमचा पडलेला उमेदवाराला नऊ नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी शे मतदान शेजारी असतात पाटणकर जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेत त्यांना सुद्धा नव्वद हजार तीनशे पंच्याऐंशी मतदान म्हणजे कुठेतरी प्रोग्राम सेट करताना याच्या पलीकडे जायचं नाही अशा प्रकारची व्यवस्था करत आली ज्या ठिकाणी म्हणजे आमचे रोहितदा पवार किंवा या ठिकाणी मान्य जयंतरावजी पाटील साहेब जे निवडून आले तिथं त्यांना तेन, त्यांना पाडायचंच होतं म्हणजे मशीन नका सेट करून फक्त त्यांचा अंदाज किती एवढं चालतील अशा प्रकारचा अंदाज न आल्यामुळे त्यांनी मतदान कमी सेट केलं आणि इकडे हे बाराशे मतांनी रोहितदा निवडून आले जे मुळात चाळीस ते पन्नास मतांनी निवडून देईल अशी शंभर टक्के खात्री होती तसंच मान्य जयंत पाटील साहेब जे कायम सत्तरऐंशी नव्वद हजार मतांनी निवडून येत आले तिथे त्यांनी मदत एवढी सेट केली ज्या एवढ्या ते पडतील पण तिथं सज सगळ्या जनजावती नेता म्हणून त्यांनी एक राज्य पिंजून काढत होतं त्याच्यामुळं ते, ते मतदान सेट करताना त्यांचा अंदाज चुकला आणि मतदारांनी जास्त मतदान केल्यामुळं माननीय जैन साहेब हे साधारणतः साडे दहा हजार मतांनी निवडून आले हे सांगण्यामा तात्पर्य असं आहे की हा रडीचा डाव खेळण्याचं काम हे महायुतीने केलेलं आहे असे पुरावे रोज आमच्याकडे येतात आम्ही ते जनतेसमोर घेऊन जाणार आहोत आमचं न्यायालयाला म्हणणं तेच आहे की जगातील टेक्नॉलॉजी मान्य न्यायालय सुद्धा मान्य ते उच्च न्यायालय असेल किंवा मान्य सर्वोच्च न्यायालय असेल ते सुद्धा जे डेस्क वापरतंय ज्याच्यामधून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून का ते हिअरिंग घेत आहेत ते सुद्धा इलेक्ट्रॉनिक आहे ते सुद्धा मॅनिक्युलेट करता येत आहे कृपया आमची विनंती आहे आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला कार मध्ये बसून बैलगाडीत बसवा या ठिकाणी आमच्या ईव्हीएमच्या ईव्हीएम अजून कसं चांगलं करता येत एक ते पहा आणि ते जर जगातल्या सगळ्या आहेत सगळ्या देशांमध्ये क्लिअर कट करत आहे की ईव्हीएम हॅकच होत आहे ईव्हीएम मध्ये ईव्हीएम टॅम्परिंगच करता येते तर मात्र तुम्ही बॅलेट पेपरवर जा आम्ही पुन्हा एकदा सांगतो आम्ही एकविसाव्या शतकातले नका कार्यकर्ते आहोत आम्ही बिलकुल असं म्हणणार नाही की ईव्हीएम बंदच करा आणि तुम्ही नका बॅलेट मशीनवर बॅलेट पेपरवर जा पण जर ईव्हीएम तुमच्याकडून जगातले सगळे जर सांगत असेल की ईव्हीएम टॅम्परिंग होत असेल तर ईव्हीएम बंद करून तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांपासून बॅलेट पेपरवर जाण्याचं नका तुम्हाला तयारी दाखवावी लागेल मान्य सर्वोच्च न्यायालयाला मान्य निवडणूक आयोग नका भारत सरकार यांना याचा निर्णय घ्यावा लागेल भारतातली दीडशे कोटी लोकसंख्या ज्याच्याकडे पूर्ण मनुष्यबळे ज्यांना पाच दिवसाची टेस्ट कसोटी बघायला सुद्धा वेळ मिळतो ते या ठिकाणी एक संपूर्ण चोवीस तासाची मतमोजणी पाहायला थांबू शकतात जर बॅलेटका पेपरवर मतमोजणी घ्यायला वेळ लागत असेल तर ते तेवढी सहनशेती भारतीय जनतेमध्ये महाराष्ट्रातल्या आणि पुण्यातल्या जनतेमध्ये आहे कारण आमची तु, या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की आम्ही या सगळ्या संदर्भात पुन्हा रोज तुमच्या समोर आणणार आहोत या माध्यमातून महायुतीने रडीचा डाव खेळून की निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न केलाय हा आमचा थेट आरोप आहे

आणि टेक्निकल पार्ट आम्हाला माहिती नसतं या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत कारण मान्य निवडणूक आयोगाने आम्ही जे प्रश्न विचारतो त्या सगळ्या गोष्टीचा खुलासा नक्की करा आम्ही तर रोज बरं मी पुन्हा एकदा सांगतो की इस्रायली टेक्नॉलॉजी याच्यामध्ये वापरत आलेली आहे ती कोण वापरली त्या माणसाचं नाव आमच्या समोर आहे या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही समोर रोजच्या रोज येऊ पण या संदर्भामध्ये आता महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेने रस्त्यावर येण्याची गरज आहे आत्ताच्या केंद्र सरकारला आत्ताच्या केंद्रीय निवडणूक आयोगाला आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाला आता या ठिकाणी झोपेतून उठवण्याची गरज आहे की बाबांनो जागे व्हा हा फक्त आम्ही आमदार झालो का नाही झालं याच्यावर विषय मर्यादित नसून भारतीय लोकशाही जिवंत राहील का नाही या संदर्भाचा मोठा एक प्रश्न आहे हे जर होत राहिलं तर आताचे जे विद्यमान नाही का जे काय केंद्रातले नेते ते, ने ते काळाच्या जा पडद्यावर जातील पण ही धनदांडग्यांच्या आणि एकूणच माफिया लोकांच्या हातामध्ये ही सगळी निवडणूक यंत्र नाही आणि निश्चित या देशाचा वाटोळ होण्यास त्या ठिकाणी कारणीभूत राहतील म्हणून आमची विनंती की आपल्या माध्यमातून हा आमचा आरोप हा एकूण जनतेपर्यंत आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत जावा हीच आमची विनंती असा विषय आहे बिलकुल आहे मी पुन्हा एकदा सांगतो तुमचा एकच उमेदवार मुळात विषय असा आहे कि मान्य बापूसाहेब पठारे हे परगावी आहेत काल आमची करतो महाविकास आघाडीचे त्यांचीच बैठक होती आणि त्याच्या पलीकडे आमची काल मुंबईची बैठक झाली विद्यमान आमदार निवडून आलेल्या आमदारांची पराभूत उमेदवारांची त्या सुद्धा मान्य बापूसाहेब पठारे हे उपस्थित होते त्यांनी क्लिअर कट होतं की निवडून आले त्यांना काही ठिकाणी दर्शन करायला जायचं होतं ते गेले होते तसा विषय जेव्हा होतो मुळात विषय असा आहे की हा जो हे जे काही निर्णय घेण्याचे अधिकार असतात ते केंद्रीय समितीला असतात आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी त्यावेळेस सुद्धा एक दोन मुलाखतीमध्ये भारतामध्ये बॅलेट पेपरवर मतदान यावं हो, या संदर्भात मागणी केली होती हा पहिला भाग दुसरा भाग विषय असा आहे की बार। बार आता आमचे नेते या संदर्भात आपण मत मांडत असताना आम्ही तो पुरावे निषेध चालवलो आहे पुन्हा एकदा सांगतो प्रशांत जगताप इथं दारसा समोर आलंय उद्या आम्ही कुठे गन पॉईंट वर असू त्याच्या आम्हाला बिलकुल काळजी नाही आम्ही आमच्या मधलं नका धाडस दाखवतोय आणि मी पुन्हा एकदा सांगतोय की आम्ही पुराव्यानिशी येत आहोत की या टेम्परिंग कसं होतंय कसं झालेलं आहे आणि रोज या संदर्भात आम्ही खुलासे नक्की करू पुरंदर विधान समिती आहे या संदर्भात आम्ही लॅबोरेटरीला सुद्धा पाठवतोय ज्या नावाची क्लिप आहे त्यांच्या नावाच्या संदर्भात सर्टिफिकेट घेऊन पुन्हा एकदा नाव सुद्धा जाहीर करणार आहोत आताच्या क्लिपच्या अशा दहा क्लिप्स पाहिजे याच्यात शॉर्ट शॉर्ट करून आम्ही या ठिकाणी तुमच्यासमोर आम्ही ठेवत आहोत संभाषण जे आहेत शिवसेना तिथे जे आहेत मी पुन्हा एकदा सांगतो हो, मी लॅबोरेटरीला ते पाठवतोय या संदर्भामध्ये नावानिशी जाहीर करणार मी ज्यावेळेस पुरंदर विधानसभेतली आता जी निवडून आली त्यांच्या संबंधित जर क्लिप जाहीर करत असेल तर त्यांचं नाव जाहीर करायला मला काय अडचण नाही फक्त माझं म्हणणं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा मी कार्यकर्ता आहे संविधान हे सांगतंय की त्यांचं नाव जाहीर करायच्या अगोदर माझ्यावर माझ्या हातात सर्टिफिकेट असेल त्यांच्या मी ओरिजिनल नका वाईस सुद्धा मागवलेला आहे आणि रेकॉर्डिंग दोन्ही मॅच करून मी त्या संदर्भात लॅबोरेटरीकडून सर्टिफिकेट घेणार की हे दोघांचं जे दोघांच आवाज तो पास्टर आहे तो एकच ओरिजिनल आहे आणि त्याचं नाव मी जाहीर करणार आहे उद्या आम्ही त्या संदर्भात पैसे भरतोय नाही नाही त्या काउंटिंगच्या दिवशी रॅन्डम अधिकार होता रॅन्डमली होते म्हणजे आमचा निकाल लागल्यानंतर आम्ही आक्षेप नोंदवल्यानंतर पाच मशी मागणी केली त्या सुद्धा त्या संदर्भात सुद्धा त्यांनी ती थांबवली आम्हाला जिल्हा निवडणूक अधिकारीकडून आम्ही मागणी तुमच्याकडून होकार आल्यानंतर आम्ही सांगू त्याच्यात त्यांनी एक तासाभराने आम्हाला होकार दाखवला आणि त्यांनी त्याच्यानंतर सगळ्या चिठ्ठ्या तयार करून पाच रँडमली मशीन काढल्या ते आमच्याही नव्हत्या किंवा त्यांच्याही बाय चॉईस नव्हत्या त्या रँडमली काढल्या आता आम्ही जे पैसे आज भरतोय काय झालं नाही त्या सेम आल्या पुन्हा एकदा सांगतो हा त्या मशीन मधला जो विषय आहे ज्या व्हीव्हीपॅटच्या मशीन आणि नाही का त्याच्यात आलेला काउंट हा मुळात विषय आमचं म्हणणंच आहे की तो त्याला ज्या प्रोग्राम दिला त्या मशीनला हो नाही दादा मी मतदान केलं मी बघतो कोणला मतदान केलंय असं कसं होईल हे एक तरी माणूस आपराला ज्यांनी मतदान केलंय आणि चिट्ठी दुसरी आले खूप सारे राज्यातून बरेच व्हिडिओ आले आहेत आपण आपण लोकांनी मतदान केले आम्ही सुद्धा सांगू मी केलं मी सांगतो मी ज्या उमेदवाराला मतदान केलं त्याची चिट्ठी लिहायची सगळं मान्य आहे प्रशांत पण आमचं म्हणणं क्लिअर आहे की आम्ही आमचे पुरावे घेऊन ना समोर समोर आपण आताच ही आपलं ते एक लोक ना आम्ही अगदी अगदी वर्षांची त्याच्यावरती तारीख पण नसतील नंबर पण असतो ते नुसतं चित्त नुसतं नुसतं असतं असं म्हणत हे काउंटींग करायला आम्हाला देते नाही ते आमचं म्हणणं आहे की आम्ही दिलेलं ते दाखवू आम्हाला काउंटी पण दाखवाच्या आक्षेपाला विरोध नाही करा माझ्यात याला भरपडा करूनच मी विचारतोय की एक तर व्हीविट मस्तला रॅन्टन काढलं जात बरोबर आहे तुमच्या समोर चिठ्ठ्या टाकल्या असतील पण ते पाच पैसे उचलायचे बरोबर ते काही तुम्ही मी ठरवलं नाही तेवढ्या वेळामध्ये परत त्या चिट्ट्या बदलल्या का त्यांनी आतल्या त्या एका तासाभर आम्ही आमचं म्हणणं से आहे की आम्ही प्रोग्राम आरोपाचा आरोप करा होता की एका तासा सुवास दिवशी या निवडणूक निर्णय अधिकारी एका तासाच चिट्ट्या बदलले या ठिकाणी आणखी काही मुद्दे आहे आता मी समस्या गोष्टी आहे की आम्ही त्या आम्ही आमच्या याची किती दाखल करत आहोत मतदान केल्यानंतर सुद्धा काय अर्थ नाही आता काय आम्ही लोकांमध्ये चाललोय आम्ही ते सांगतोय तो की लोक उभी करण्याचा आमचा प्रयत्न तरी काय उपयोग आहे कृषी जीवित पूर्ण करावी लागेल ना आम्हाला जो कायद्याने अधिकार दिला आहे आज आम्ही तुमच्यासमोर मत मांडून लोकसळवार उभी करण्याचा प्रयत्न करतोय दुसरा भाग आम्ही व्हीव्हीपॅट उद्या नका मोजण्यासाठी आज पैसे भरून पुढच्या चार दिवसात तिसरा भाग आम्हाला व्हिव्हिपॅट बघित रीट दाखल करण्याचा अधिकार आहे त्याच्यामध्ये इतर जे पुरावे खुलासा केला नाही ते आम्हाला संबंधित मान्य उच्च न्यायालय किंवा मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या याचिका कधी दाखल करणार आमची पुढच्या आठवड्यात याचिका दाखवली आज त्या संदर्भात माझ्या पाच टक्क्याचा तो अधिकार असतो माझ्याकडे पाचशे बत्तीस वर्षी होते त्यामुळे माझ्याकडं सत्तावीस वर्षी माझ्या वाटेला येतील त्याच्या ते त्याचे तिथला नंबर चॉईस करायचा अधिकार माझा आहे ते नंबर सुद्धा आता आम्ही त्या ह्या मध्ये काय गडबड झाली या मशीन, मशीन आम्ही मोजण्याचा सर्व करतोय त्याच्यातला आणखीन एक खुलासा आम्ही आता विचारतो कारण की आता आमच्याकडं मान्य अस्विम सरोदे साहेबांनी तो खुलासा केला आणि तो निश्चित तसा असेल तर त्याचा आम्हाला पुनर्विचार करावा लागेल तर ते असं सांगतात की सत्तावीस मशीन ज्या आमच्या समोर मोजल्या जातील त्या इरेज करून परत पुन्हा मॉकपोल सारख्या त्या ठिकाणी मत टाकून मोजल्या जातील तस असेल तर मग आमचा डेटा इथेच होऊन उपयोग नाही तर त्याचा खुलासं सुद्धा आम्ही अधिकारकडून घेतोय बर का इव्हे म्हणजे प्रिंट राशांत एक मिनिट डेटाचं एक मिनिट माधव देशपांडे म्हणून या विएम क्षेत्रातले एक अतिरिक्षे तज्ञ आहे त्यांनी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या त्या आणि आपण म्हणतात तसं न्यायालयामध्ये आम्हाला ती दुसऱ्यावर मदत आहे वि पॅकच्या बाबतीमध्ये एकोणतीस टक्के पर्यंत आहे वि पॅटच्या तक्रारी ज्या आहेत त्या उद्या व्यापारात दोन दिवसामध्ये मदतीत दाखल केल्या जातील आणि आपण असं म्हणतात जसं एकीकडे न्यायालयीन लढाई दुसरीकडे निवडणूक आयोगाची लढाई जन आंदोलन अशा तिन्ही स्तरावरती आम्ही हा लढा पूर्ण चालवणार आहोत आणखी काय पाहिजे असेल तर आम्हाला सगळ्यात ते आम्ही करू थँक्यू रेकॉर्डिंग मी ग्रुपवर टाकतो लगेच मी मतदान केलंय म्हणजे संजयजी जगतापांना पंचाला आणि त्या गावात इतर लोकांनी संजयजी जगतापांना मतदान केलं असेल दुर्दैवानी त्या ठिकाणी त्या मशीनमध्ये फक्त पस्तीस मतदान हे संजय जगतापणा दाखवत आहे अशा प्रकारचे बरेच येणार तुमच्या त्याच्यामध्ये मतदार करून तयार आहेत की आमची नार्को टेस्ट करा की आम्ही मतदान नेमकं कुणाला केलेलं आहे आणि असा असताना सुद्धा जर तिथं एकूण उमेदवार मतदारांच्या तुलनेमध्ये दहा टक्केच मतदार मतदान जर त्या समजा व्यक्तीत झाला असेल याचा आता या सगळ्या गोष्टी निश्चित बनावट आहे